पुरंदराचा वेढा व तह. सुरतेचा छापा. औरंगजेब बादशाच्या फौजा महाराष्ट्रात नासधूस करीत होत्या, म्हणून बादशाला वचक बसवण्यासाठी शिवरायांनी सुरत शहरावर छापा घालून ते लुटले. सुरत हे एक सधन व्यापारी केंद्र होते. मात्र शिवरायांनी चर्च मशिदींना हात लावला नाही की स्त्रियांना त्रास दिला नाही. सुरतेवरच्या आक्रमणाने चिडलेल्या औरंगजेब बादशाने मिर्झा राजे जयसिंग आणि दिलेर खान यांना अलोट खजिना आणि भरपूर दारुगोळा घेऊन मराठ्यांचे राज्य नष्ट करण्यासाठी पाठवले. त्याचवेळी 1664 मध्ये शहाजीराजे यांची शिकार करताना अपघाती निधन झाले. पुरंदराला मुघलांचा वेढा. पुरंदराचा किल्ला हा शिवरायांचा प्रचंड आणि बळकट किल्ला होता. हा किल्ला घेतला तरच शिवाजीचा बिमोड होऊ शकेल हे जाणून दिलेरखानाने पुरंदराला वेढा दिला. मुरारजी हा शूर आणि जिद्दीवीर पुरंदराचा किल्लेदार होता. मोठ्या फौजेसह तोफगोळ्यांनी दिलेरखानाने पुरंदरावर हल्ला केला. माची जिंकली, पण मुरारजी आणि मावळे बालेकिल्ल्यातून लढू लागले. शेवटी चिडून मुरारजीने 500 मावळ्यांसह मुघलांवर हल्ला केला. मुघलांची पिछेहाट झाली. त्यांचा पाठलाग करीत मुरारजीने सैन्य थेट दिलेरखानाच्या छावणीत घुसले. छावणीत एकच गोंधळ उडाला. दिलेरखान आणि अंबारीत चढून बसला. मुरारजीची तलवार नुसती तळपळत मुघलांना कापत होती. त्याचे अतुलनीय शौर्य पाहून दिलेरखानही थक्क झाला. मुरारबाजीसमोर जो आला तो ठार झाला. अखेर मुघलांनी चारी बाजूंनी त्याला घेरले. दिलेरखानाने अंबारीतून त्याला आमच्या बाजूने ये, बादशाह तुला सरदार करतील, आमचा कौल घे असे सांगितले. पण या गोष्टीला सपशेल नकार देत आम्ही शिवाजी महाराजांसाठीच लढणार असे म्हणत मुरारजींनी दिलेरखानाच्या दिशेने झेप घेतली. पण दिलेरखानाने अंबारीतून सोडलेल्या बाणाने मुरारजींच्या कंठाचा वेध घेतला. तो धारातीर्थी पडला, पण त्याचा देह मावळ्यांनी बालेकिल्ल्यात उचलून नेला आणि ते पुन्हा निकराने लढू लागले. शिवरायांना मात्र हे कळल्यावर फार वाईट वाटले. किल्ला लढवत बसून पण चांगली माणसे मारली जातील हे शिवरायांना नको होते.
शक्ती युक्ती कशाचाच उपयोग होत नाही हे पाहून काही काळ माघार घेऊन मुघलांशी तह करण्याचे शिवरायांनी ठरवले. शिवराय जयसिंगकडे गेले. धूर्त जयसिंगने शिवरायांना तह करण्याचे सुचवले. या तहात शिवरायांनी 23 किल्ले आणि त्याखालचा 4 लक्ष होनान मुलूख मुघलांना देण्याचे कबूल केले. हा तह 1665 साली झाला. याशिवाय जयसिंगने शिवरायांच्या सुरक्षिततेची हमी घेऊन त्यांना आग्र्याला बादशाची भेट घेण्यासाठी बोलावले. बादशाह कपटी असला तरी सावधगिरीने या प्रसंगाला तोंड द्यायचे आणि आग्र्याला बादशाला भेटायला जाण्याचे शिवरायांनी ठरवले.
मोफत ई-लर्निंग सेवेसाठी या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.